हे ताईंनो, आपले यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना येत्या 8 दिवसामध्ये मोठी बातमी आहे, तुम्हाला महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला 1500 रुपये जमा होणार की 2100 रुपये जमा होणार, त्याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचे आणि अत्यंतिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे लाडकी बहीण योजनेत महिना अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला हवेत. त्यामुळे महिना संपायला फक्त काहीच दिवस उरलेले आहेत. त्यामुळे पुढच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. जर पुढच्या आठवड्यात 1500 रुपये आले तर महिलांना खूप आनंद होईल. बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बघा ताईंनो, तर लाडकी बहीण योजनेत ladki bahin yojana बंद होणार की सुरू राहणार, एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. ladki bahin yojana बंद होणार असल्याचे सातत्याने विरोधक जे आहेत ते टीका करत आहेत. विरोधक वारंवार टीका करत आहे की योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार आहे. महिन्याचा हप्ता महिन्याच्या अखेरीस जमा होईल अशी माहितीही समोर आलेली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी चिंता न करता नियमितपणे आपले बँक व्यवहार तपासण्याचे आवाहन करण्यात आलेले आहेत. बघा, विरोधकांचा आरोप आहे की विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात महायुतीच्या नेत्यांनी लाभार्थ्यांनी दर महिन्याला 2100 रुपये देण्याचे जे आश्वासन आहे ते पूर्ण केलेले आहे. बघा, जे आश्वासन तुम्हाला देणार आहोत 2100 रुपये तुम्हाला जे आम्ही नियमितपणे आश्वासन दिले तुम्हाला देणार आहोत. तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती. तर विरोधक तुम्ही बघू शकता की वारंवार ही योजना बंद होणार असल्याचा दावा करत असून त्यामुळे सामान्य महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण तयार झालेले आहे. मात्र सरकारकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या स्पष्टीकरणामुळे हे स्पष्ट होत आहे की ही योजना केवळ सुरूच राहणार नाही तर भविष्यात अधिक सक्षमपणे राबवली जाणार आहे. बघा, अधिक सक्षमपणे राबवली जाणार आहे. सर्वात जास्त ही योजना जी आहे ती मोठ्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना ही योजना राबवली जाणार आहे. माध्यमातून भरले जात असल्याचे महिलांना अधिक जी आहे ती माहिती देण्यात आलेली आहे. अधिक भार न पडता आपले स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. यामुळे सक्रिय ग्रामीण निमशहरी भागातील महिलांना लघुउद्योगात सक्रिय सहभागी होतील आणि रोजगार निर्मितीही होईल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी इतर योजनांची माहिती दिलेली होती. बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, 1500 2100, तर अशा प्रकारे जी ही अपडेट आहे, त्यामुळे तुम्हाला किती जमा होणार त्याकडे सर्वांचं लक्ष जे लागलेलं आहे की लाडक्या बहिणींना 2100 जमा होतील की 1500 जमा होतील.
त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट आहे. तर बघा, लवकरच तुम्हाला खात्यात 1500 रुपये जमा होणार. पटापट लाईक करा, शेअर करा, चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. कंटिन्यू पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आहे, लेटेस्ट बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. आताची लेटेस्ट अपडेट, 1500 लवकरच येत्या 2 ते 4 दिवसात जमा होणार. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आताची लेटेस्ट अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर लवकरच 1500 जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, 2100 रुपये पण जमा होणार. तर गुड न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. लवकरच 1500 खात्यात जमा होणार. तर आताची मोठी अपडेट, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये जमा होणार, 2100 रुपये खात्यात जमा होणार. 2100 बघा, जे तुम्हाला वचन दिलेलं होतं तर 2100 सुद्धा लवकरच जमा होणार. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडक्या बहिणींनो आनंदी व्हा. लाडक्या बहिणी सर्व खुश झालेले आहेत, कारण चेहऱ्यावर हास्य, आता चिंता मिटलेली आहे. लवकरच खात्यामध्ये पैसे जमा. मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. तर आताची ब्रेकिंग न्यूज बघा, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींना 1500 खात्यात जमा. बाकीच्या महिलांना जमा झाले, तुम्हाला आलेत का पैसे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आतापर्यंत जास्तीत जास्त बघा, आता मिळालेल्या माहितीनुसार 3.75 लाख कोटी ज्या महिला आहेत त्यांना पैसे वितरण करण्याचे शासनाचे जे उद्दिष्ट आहे. आताची मोठी अपडेट मिळालेल्या माहितीनुसार लवकरच बहिणींना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय लेटेस्ट अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आताची 8 दिवसात बहिणींना खात्यात पैसे जमा होणार. बघा, मोठी अपडेट, मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज. सर्व महिला खुश झाल्या, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत. 1500-1500 जमा झालेत, लवकरच तुम्हाला पण जमा होणार. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात आणि तुम्हाला किती पैसे जमा झाले. तर गुड न्यूज, लेटेस्ट अपडेट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण वॉच करायचा आहे, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
वॉच करा पूर्ण व्हिडिओ, थोडा बी स्किप करू नका. आताची मोठी अपडेट, आताची मोठी अपडेट, लवकरच बहिणींना 1500 जमा. तर आताची सर्वात लेटेस्ट अपडेट, गुड न्यूज, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला पण पैसे लवकरात लवकर जमा होतील, टेन्शन घेऊ नका, आनंदी झालेल्या आहेत महिला. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज, आताची सर्वात मोठी अपडेट, महिलांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. तुम्हाला पण आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघा मोठी अपडेट, गुड न्यूज.